समृद्धी महामार्ग जालना नांदेड भूसंपादनाचा मोबदला द्या. ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये गेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जमिनींची भूसंपादन प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा. यासाठी आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले, जेणेकरून शेतकऱ्यांच्या आज रोजी अतिवृष्टीमुळे सर्व पिकाचे नुकसान होऊन शेतकऱ्यांच्या हातात व्यवहारासाठी कुठलेही आर्थिक प्रयोजन राहिलेले नाही. भूसंपादनाच्या सर्व प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून मोबदला वाटप करण्यात यावा व शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन भूसंपादन प्रक्रिया करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना शेती खरेदी विक्रीची प्रक्रिया करण्यास सुलभ होईल, असे आज दिलेल्या निवेदनाद्वारे स्पष्ट करण्यात आले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
गेल्या कित्येक दिवसापासून शेतकऱ्यासाठी आम्हाला टोलवाटोलीचे उत्तर दिले जातात की या कार्यालयात जा, तुम्ही त्या कार्यालयात जा. नेहमीप्रमाणेच आम्ही SDM कार्यालयात जातो, SDM कार्यालयातून आम्हाला इकडं पाठवलं जातं. त्याच पद्धतीनं आम्ही यावेळेस इकडं आलो, तर आमचं निवेदन दिलं आहे. आमचं म्हणणं आहे की आमचं मूल्यांकन जे काही झालं आहे त्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला नोटीस दिल्या पाहिजेत. म्हणजे आम्हाला उद्या नेमकं काय करायचं किंवा आमच्या ज्या शेतकऱ्याच्या जमिनी चालल्या त्याच्यामधला मिळणारा जो मोबदला आहे तो योग्य प्रमाणात आहे का नाही याचीही आम्हाला आणखीन कुठलीच माहिती आणखीन या कार्यालयातर्फे प्राप्त झालेली नाही. याच्या व्यतिरिक्त यांच्याच कार्यालयातील यांनी ज्याला टेंडर दिलेत असे लोक देखील तिथं येऊन शेतामध्ये काम चालू केलेलं आहे, शेतामधील पिकाच्या तुडवातुडवी करत आहेत. आम्हाला कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये ज्ञात असं काहीच नाही, सगळं आम्ही याच्यापासून दूर आहोत. फक्त आम्हाला एवढं कळालेलं आहे की आमच्या इथून समृद्धी महामार्ग जात आहे, भूमीचं अधिग्रहण करणार आहेत आणि त्यांच्या काहीतरी ते शिळा लावलेल्या आहेत, पण मूल्यांकनाचं कुठलंच स्वरूप आणि कुठलीच माहिती आजपर्यंतही आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. व्यक्त न करता योग्य तो मार्ग, योग्य ती न्यायाची भूमिका शासनानं द्यावी, कारण.